लिख रहा हूँ अंजाम जिसका कल आगाज आएगा, मेरे लहू का हर एक कतरा इंकलाब लाएगा. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन आणि माझ्या प्रिय बालमित्रांनो, भारतीय भूमी ही वीर सुपुत्रांची खाण आहे. या भूमीत जन्म घेऊन अनेक क्रांतिकारक व देशभक्तांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपल्या सर्वस्वाचा त्याग केला. या त्यागी देशभक्तांच्या यादीमध्ये क्रांतीवीर भगतसिंग यांचे नाव प्राधान्याने घेतले जाते. त्यांच्या शौर्याचे प्रसंग आजही अचंबित करून टाकतात. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजुए कातिल में है. यावेळी ऐकताना वयाच्या अवघ्या तेवीसव्या वर्षी ब्रिटिशांनी फाशीची शिक्षा दिलेल्या भगतसिंगांचे कार्य समोर उभे राहते. अठ्ठावीस सप्टेंबर एकोणीसशे सात रोजी पंजाबच्या लालपूर जिल्ह्यातील बंगा या गावी जन्मलेल्या भगतसिंगावर त्यांचे वडील व काका त्यांच्या देशकार्याचा प्रभाव होता. जालियनवाला हत्याकांडचा मनावर खोलवर प्रभाव झाल्याने त्यांनी बालवयातच स्वातंत्र्य लढ्यात सहभागी व्हायचा निश्चय केला. त्यांनी विद्यार्थी दशेतच नौजवान भारत सभेची स्थापना केली. सायमन कमिशनच्या विरोधात झालेल्या आंदोलनात इंग्रजांच्या लाठी हल्ल्यात लाला लजपतरायांचा मृत्यू झाला. त्या हत्येचा बदला म्हणून भगतसिंग व सहकारी यांनी सॉन्डर्सची हत्या केली. त्यानंतर भगतसिंग त्यांनी बटुकेश्वर दत्त यांच्यासह दिल्लीत सेंट्रल असेंब्लीमध्ये बॉम्ब फेकला व इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद याचा नारा दिला. सॉन्डर्सच्या हत्येचा खटला चालला आणि अखेर भगतसिंग व सहकारी राजगुरू सुखदेव यांच्यासह फासावर लटकवण्यात आले. हे तिन्ही वीर हसत हसत इन्कलाब जिंदाबाद, भारत माता की जय हे नारे देत फासावर चढले. त्यांच्या कार्याच्या स्मरणार्थ तेवीस मार्च हा शहीद दिवस म्हणून साजरा केला जातो. शेवटी मी एवढेच म्हणेन, भारत भूमी स्वातंत्र्य करण्या तळहाती घेऊन प्राण, बलिदानाचे कफन बांधून लढले क्रांतीवीर महान. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र. रामकृष्ण हरी. तुम्हाला स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला व्हिडिओ आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका.